Jai jai swami samarth, shree swami samarth. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीसाठी स्वामींचा आशीर्वाद एक वरदान ठरणार आहे. स्वामींचे अनेक सारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आजचा हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. ज्या भक्तांच्या कानावर आजचा हा स्वामी संदेश पडणार आहे त्या भक्तांचं आयुष्य आनंदाने आणि समाधानाने भरून जाणार आहे. म्हणून आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जीवनात अनेक संकट असतील, परंतु या संकटांना सोडवण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एका अनोख्या उंचीवर पोहोचेल, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या अपेक्षेनुसार घडेल आणि तुम्ही जीवनात नेहमी सकारात्मक ऊर्जांचा अनुभव घ्याल. स्वामींच्या कृपेने तुमच्या कठीण दिवसांना शेवट मिळेल आणि तुमचं जीवन एक नवीन प्रकाशाच्या मार्गाने प्रवास करत तुम्हाला सुखाची प्राप्ती करून देईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींची कृपा तुमचं मार्गदर्शन करेल आणि तुम्ही तुमच्या ध्येयांच्या दिशेने यशस्वी प्रवास कराल. तुमचं जीवन एका नवीन सुरुवातीसाठी तयार होईल, कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्रत्येक आव्हानावर विजय मिळवण्याची ताकद देईल आणि आनंदाचे क्षण तुमच्या दारावर येऊन थांबतील. तुमचं आयुष्य लवकरच आनंदाच्या लहरींनी भरून जाईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला नवीन संधी अनुभवता येईल. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने असा चमत्कार घडेल की जिथे अडचणी असतील तिथं सुख आणि जिथे अपयश असेल तिथं यश तुमचं स्वागत करेल. तुमच्या प्रत्येक कृतीत आणि विचारांत स्वामी समर्थांच्या आशीर्वादांची जाणीव होईल आणि तुम्ही जीवनाच्या एका नव्या उंचीवर पोहोचाल. स्वामींच्या आशीर्वाद तुमचं जीवन बदलणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची कल्पनाही केली नसेल त्या गोष्टी तुमचं जीवन आनंदाने भरून टाकतील. तुमच्या घरात आणि आयुष्यात लवकरच सुख आणि समाधानाची सावली पसरून जाईल, कारण स्वामींचं मार्गदर्शन तुमचं जीवन सुंदर बनवेल. तुमचं भविष्य आता चमत्कारिक क्षणांनी भरलेलं आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन हे एक नवा दृष्टिकोन घेईल. तुमच्या प्रयत्नांना स्वामींच्या कृपेने नवा अर्थ मिळेल. तुमचं कठीण श्रम आता यशस्वी होऊन आनंद देणार आहे. तुमच्या जीवनातील कठीण प्रसंग स्वामींच्या आशीर्वादाने एका मोठ्या संधीमध्ये बदलला जाईल आणि तुम्ही नेहमीसाठी समाधान पावाल. तुमचं जीवन लवकरच एका चमत्कारिक प्रवासाला सुरुवात करणार आहे, जिथे आनंद, समाधान आणि यशाचं राज्य असेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि तुमचं मन शांततेने भरून जाईल. तुमचं जीवन आता एका नवं पर्व सुरू करणार आहे, जिथे अंधाराला स्वामींच्या प्रकाशाने दूर केलं जाईल आणि सुखाचं साम्राज्य आता फुलणार आहे.
तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या स्वामींच्या कृपेने शक्य होतील आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल. तुमचं जीवन आता अशा उंचीवर पोहोचेल जिथे तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ यशस्वी स्वरूपात मिळेल आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन समृद्ध होईल. तुमच्या मनात जे काही नकारात्मक विचार घर करून बसले आहेत त्या सर्व नकारात्मक विचारांना बाहेर काढण्यासाठी स्वामींचा हा सकारात्मक संदेश खूप लाभदायक ठरणार आहे. म्हणून या स्वामींच्या सकारात्मक संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्टीत आता स्वामींचा आशीर्वाद असेल आणि तुम्ही तुमचं भविष्य उज्ज्वल आणि आनंदाने भरलेलं बघाल. तुमचं जीवन एका अशा प्रवासाला निघणार आहे जिथे स्वामींचं मार्गदर्शन तुम्हाला सुख, यश आणि शांती प्राप्त करून देईल. तुमचं जीवन आता एका सकारात्मक परिवर्तनाचं साक्षीदार होईल, कारण स्वामींच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं मन नवीन उमेदीने भरून जाईल आणि तुम्ही जीवनात एका नव्या उंचीवर पोहोचाल. तुमच्या आयुष्यात आता अशा घटनांचा सिलसिला सुरू होईल जिथे प्रत्येक पाऊल तुम्हाला आनंदाच्या दिशेने नेईल आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या सोबत असेल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या आशीर्वादाने सुखाचा आणि समृद्धीचा नवीन प्रवास सुरू होईल, जिथे अडथळ्यांना यशामध्ये बदललं जाईल. तुमचं जीवन आता एका नव्या रंगाने उजळणार आहे, जिथे स्वामींचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत असतील. स्वामींच्या कृपेने तुमचं मन, शरीर आणि आत्मा सर्व बाजूंनी आनंदी आणि समाधानाने भरलेलं असेल. तुमच्या आयुष्यात आता अशा संधी येतील ज्या तुमचं भविष्य सुंदर आणि सकारात्मक बनवतील आणि स्वामींचे आशीर्वाद तुमचं सतत मार्गदर्शन करतील. तुमच्या जीवनातील अंधार आता संपेल आणि स्वामींच्या कृपेने उज्ज्वल प्रकाश तुमचं जीवन सुंदर करेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एक नवीन सुरुवात घेईल, जिथे तुम्ही तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवाल. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख आता आनंदात बदललं जाईल, कारण स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहील. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुम्हाला अशा गोष्टींची अनुभूती होईल ज्या तुमचं जीवन सकारात्मकतेने भरून टाकतील. तुमचं आयुष्य आता एका अशा उंचीवर पोहोचेल जिथे सुख, समाधान आणि समृद्धी तुमचं स्वागत करेल. तुमच्या मनातील चिंता आणि स्वामींच्या आशीर्वादाने असलेली तुमच्या मनातील चिंता आता स्वामींच्या आशीर्वादाने दूर होईल आणि तुम्ही मनशांतीचा अनुभव घ्याल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन दिशेने मार्गक्रमण करेल, जिथे तुम्हाला प्रत्येक पावलावर यश मिळेल. तुमचं भविष्य आता स्वामींच्या आशीर्वादाने सुंदर आणि उज्ज्वल होणार आहे आणि तुम्हाला जीवनाचा नवीन अर्थ समजणार आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक अडचण सोडवण्याची ताकद मिळेल.
आणि तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. तुमच्या जीवनात आता स्वामींच्या कृपेने चमत्कार घडतील आणि तुम्ही तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेऊ शकाल. तुमच्या जीवनातील दुःखाची प्रत्येक रात्र आता समाप्त होणार आहे, कारण नव्या सकाळसोबत स्वामींचा प्रकाश तुमचं जीवन सुख, समाधान आणि समृद्धीने भरून टाकणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं मन, शरीर आणि आत्मा अशी सकारात्मक ऊर्जा प्राप्त करू शकतील, जी सकारात्मक ऊर्जा तुमचं जीवन आनंदाने भरून टाकेल. तुमच्या घरातील व तुमच्या कुटुंबावरील प्रत्येक अडचण आता संपुष्टात येईल, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला सुख आणि समाधानाने भरून टाकेल. तुमच्या जीवनातील कठीण प्रसंगांना स्वामींचा आशीर्वाद एक उपाय ठरेल आणि तुम्ही यशस्वी होऊन तुमचं भविष्य सुखकर बनवाल. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एका सकारात्मक प्रवासाला सुरुवात करणार आहे, जिथे तुम्हाला नवीन संधी आणि आनंद मिळतील. तुमचं आयुष्य आता स्वामींच्या कृपेने एका नव्या दिशेने पुढे जाणार आहे, जिथे अडथळे सुरू होतील, जिथे अडथळे दूर होतील आणि सुखाचं राज्य फुलेल. तुमच्या जीवनातील चिंता आता संपणार आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला शांततेचा आणि आनंदाचा अनुभव देईल. स्वामींच्या कृपेने तुमचं मन अशा ऊर्जा आणि प्रेरणेने भरून जाईल की तुम्ही प्रत्येक आव्हानावर मात करू शकाल. तुमचं आयुष्य आता एका नव्या रंगाने रंगवलं जाणार आहे, जिथे तुम्हाला प्रत्येक पावलावर आनंदाचा अनुभव येईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं मन, शरीर आणि आत्मा सर्व बाजूंनी ऊर्जावान होऊन तुम्हाला जीवनात नवा दृष्टिकोन देतील. तुमच्या जीवनात अशा घटना आता घडतील ज्या तुम्हाला आनंद, समाधान आणि यश देतील आणि स्वामींचं मार्गदर्शन नेहमी तुम्हाला लाभेल आणि तुम्हाला मार्ग दाखवेल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट स्वामींच्या कृपेने सुंदर बनणार आहे आणि नेहमी सकारात्मक तुम्ही राहणार आहात. तुमचं आयुष्य आता स्वामींच्या मार्गदर्शनाने एक नवीन दिशा घेणार आहे, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या हितासाठी घडेल. स्वामींच्या कृपेने तुमचं मन शांत आणि समाधानी होईल आणि तुमचं आयुष्य एका सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही जगाल. ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील त्या सर्व स्वामींच्या कृपेने घडतील. तुमच्या मनातील प्रत्येक विचार आता सकारात्मकतेने भरून जाईल, कारण स्वामींचं मार्गदर्शन नेहमी तुम्हाला लाभणार आहे. तुमचं मन आता स्वामींच्या आशीर्वादाने भरून जाईल आणि तुम्ही तुमचं भविष्य एका नव्या उंचीवर नेऊ शकाल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला जीवनातील प्रत्येक अडथळ्यावर विजय मिळेल आणि तुमचं आयुष्य सुखाने तुम्ही जगू शकाल. तुमच्या प्रयत्नांना आता स्वामींच्या कृपेने यश मिळेल आणि तुम्ही नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहाल. तुमचं आयुष्य आता अशा प्रवासाला सुरुवात करणार आहे जिथे तुम्ही आनंद आणि समाधान मिळवू शकाल. तुमच्या मनातील चिंता आता दूर होईल, कारण स्वामींचं मार्गदर्शन तुम्हाला प्रत्येक समस्येवर उपाय नक्कीच दाखवेल.
स्वामींच्या कृपेने तुमचं मन शांत होईल. तुमच्या जीवनातील कठीण प्रसंग आता संपणार आहे आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला यश प्राप्त करून देणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट आता स्वामींच्या कृपेने सुंदर बनेल आणि तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामींचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत असणार आहे. फक्त नेहमी चांगलं कार्य करत राहा. जे तुम्ही तुमचं जे काही कर्म करणार आहात ते कर्मच तुमचं भविष्य ठरवणार आहे. म्हणून कर्म चांगलं करा. स्वामी महाराज नक्की तुमच्या पाठीशी असतील. आजचा हा सुंदर संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.